आज आपण करूया आलू पराठा. त्याच्यासाठी घेतले आपण गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि ओवा, धने आणि जिरं हे थोडंसं खलबत्त्यात आपण क्रश करून घेऊया आणि थोडीशी हळद टाकूया त्याच्यामध्ये. आता हे क्रश केलेलं आहे, हे आपण थोडंसं त्याच्यात टाकूया. मीठ टाकलं आहे थोडंसं आणि एकदम किंचितशी त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया. ह्याच्यात थोडंसं तेल टाकूया आणि हे चांगलं पीठ मळून घेऊया. आता हे आपण चांगलं मळून घेतलं, आता हे आपण 15-20 मिनटासाठी झाकून ठेवूया. आता तो बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि थोडंसं मी चीज टाकलेलं आहे, एकदम थोडंसं चीज टाकलेलं आहे थोडंसं. आता मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम केलं, त्याच्यामध्ये आपण मगाशी जे कुटलं जिरं, ओवा आणि धने ते आता त्याच्यात टाकलेले आहे. आता मी थोडंसं मीठ आणि थोडासा मसाला टाकणार आहे. आता मी ही फोडणी आहे ह्याच्यात घालून आता मिक्स करणार आहे. आता मी ही पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि त्याच्यात वाटी करून घेतली आणि त्याच्यात सारण भरून घेतलं आहे. आता हे मी लाटून घेणार आहे. आता हा पराठा आपला लाटून झाला आहे. आता आपण हा तो भाजून घेऊया. तूप टाकले आणि आता आपण ह्याच्यावरती पराठा टाकूया आणि तो चांगला खरपूस भाजून घेऊया. अशा प्रकारे तूप टाकून चांगलं भाजून घ्यायचं. तयार आहे आपला चीज बटाटा पराठा. दह्यासोबत आस्वाद घ्या.